की प्रत्येक स्त्रीला आपले केस लांबसडक, जाड, घनदाट असावेत असे वाटत असते. परंतु सध्या केस गळणे ही प्रत्येकाचीच एक गंभीर तक्रार झाली आहे. केस गळतीच्या समस्येसोबतच केस रुक्ष होणे, केसांचा पोत बिघडणे, केसांची वाढ खुंटणे, केस पातळ होणे यासारखे इतर समस्या देखील उद्भवतात. कधीकधी केस इतके खराब होतात की कोणतेही केसांची हेअरस्टाईल करण्याची इच्छा असूनही करता येत नाही. केसांची निगा राखणारी अनेक उत्पादने आणि हेअरफॉल विरोधी प्रॉडक्ट्स वापरून देखील केसांच्या समस्या दूर होत नाहीत. केसांच्या या कायमच्या समस्या दूर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक तेल, महागडे हेअर ऑइल, हेअर मास्क असे असंख्य प्रकार आपल्या केसांवर लावून बघतो. बाहेर विकत मिळणाऱ्या या हेअर प्रॉडक्ट्समध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स असतात. याच्या सतत वापराने केसांच्या मुळांना इजा पोचू शकते. अशावेळी केसांची नैसर्गिक किंवा घरगुती हेअर प्रॉडक्टचा वापर करणे गरजेचे असते. तेल हे केसांच्या मुळांना व केसांना मजबूत आणि बळकट बनवण्यास मदत करते. परंतु जर या तेलातच केमिकल्स वापरले असतील तर या केसांच्या समस्या निर्माण होऊ शकतात. असे होऊ नये म्हणून आपण घरगुती तेलाचा वापर करून केसांच्या होणाऱ्या अनेक समस्या दूर ठेवू शकतो. ते तेल वापरल्याने केसांच्या समस्या दूर होतात. कांद्याचे तेल. कांदा आणि कढीपत्ता बारीक चिरून घ्यावा. आता ते एकत्रित मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट बनवून घ्यावी. या पेस्टमध्ये खोबरेल तेल मिसळून घ्यावे. पाच ते दहा मिनिटे मंद आचेवर हे तेल गरम करून घ्यावे. आता गाळणीने गाळून हे तेल एका बाटलीत भरून ठेवावे. कांदा केसांसाठी खूप चांगला मानला जातो. कांद्यातून निघणारा रस केसांसाठी खूप फायदेशीर असतो. यापासून बनवलेले तेल केसांच्या वाढीसाठी चांगले असते. हे तेल लावल्याने केसांची वाढ झपाट्याने होते. आठवड्यातून दोनदा हे तेल केसांना लावण्याने केस वेगाने वाढू लागतील. काळेभोर केस हवे असतील तुळशीचा वापर करून केस मऊ होऊ शकतात. मेथीचे दाणे व कढीपत्ता तेल. मेथीचे दाणे व कढीपत्ता खोबरेल तेलात भिजवत ठेवा. ते व्यवस्थित भिजल्यानंतर हे सगळे मिश्रण गॅसच्या मंद आचेवर गरम करून घ्यावे. त्यानंतर हे तेल गाळून घेऊन एका बाटलीत भरून ठेवावे. कढीपत्ता आणि मेथीचे दाणे केसांसाठी चांगले असतात. हे लावल्याने केसांना आवश्यक पोषण मिळते आणि ते दाट आणि लांब दिसतात. यासोबत केसांची हरवलेली चमकही परत येते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे तेल केसांना लावावे. यामुळे केस लांब वाढतात आणि काळे दाट दिसतात.